नमस्कार मित्रांनो, RITES लिमिटेड नावाची एक अ, नवरत्न कंपनी आहे सरकारी, Indian Public Under Sector Undertaking, ji ministry of रेल्वेच्या खाली काम करते. ही एक नवरत्न कंपनी आहे आणि त्यांचे ऑपरेशन जे आहेत engineering design, project reports, project management services, export of rolling stock वगैरे अशा मध्ये टिपिकल इंजिनिअरिंग कंपनी असल्यामुळे खूप चांगला असा स्कोप त्या आपल्यासमोर उपलब्ध होतो. याच्यामुळे अ, तुम्ही जर राईट्सच्या वेबसाईटवर गेलात तर बेसिकली त्यांच्याकडे त्यांनी जे प्रोजेक्ट केलेले आहे त्याचे सगळे डिटेल्स आपल्याला बघायला मिळतात. Mastering metros, project consultancy of Mauritius metro अशा प्रकारचे त्यांनी जे केलेले आहेत प्रोजेक्ट्स ते आपल्याला बघायला मिळतात. अ, त्यानंतर पन्नास व एकावन्न वर्ष जुनी कंपनी आहे. Dis disrupting loco hire business beyond borders, Dibrugarh आसाममधला ब्रिज वगैरे अशा गोष्टी. तर जाता या या- याच्यामध्ये जॉब अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल जाणून घ्यायच्या आधी या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्त वेळ घेत नाही मी. जेव्हा आपण राईट्सच्या वेबसाईटवर जातो करिअर सेक्शनमध्ये, वेकन्स करिअर सेक्शनमध्ये वॅकन्सीजमध्ये, तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं. याच्यामध्ये engagement of apprentices date hosting तेरा नोव्हेंबर आणि पाच डिसेंबरपर्यंत आपण अप्लाय करू शकतो. अप्रेंटिसशिप जी आहे ती डिग्री, डिप्लोमा आणि I T I या सर्वांसाठी उपलब्ध आहे. या व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ती नोटीस बघायला मिळते. हीच ती नोटीस आहे. सतरा नोव्हेंबर रोजीपासून आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन आपण सबमिट करू शकतो आणि पाच डिसेंबरपर्यंत आपल्याला हे ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करता येतील. वॅकन्सी डिटेल जे आहेत, ग्रॅज्युएट अप्रेंटिस चौदा हजार रुपये या तुमचा मंथली असेल तुम्हाला आणि D including D B T of four thousand five hundred. Engineering degree असेल तुमची B B Tech, B Arch four four years full time degree किंवा नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट असाल तुम्ही B A, B B A, B Com, B S C, B C A तरी पण तुम्ही अप्लाय करू शकता. इंजिनिअरिंगसाठी एकशे दहा जागा आहेत आणि नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटसाठी छत्तीस जागा उपलब्ध आहेत. डिप्लोमा अप्रेंटिस अप्रेंटिस बारा हजार रुपये प्रति महिना तुम्हाला मिळेल. इंजिनिअरिंग डिप्लोमा तुमचा तीन वर्षाचा कंप्लीट असलेला पाहिजे. एकोण एकोणपन्नास वॅकन्सीज उपलब्ध आहेत. ट्रेड अप्रेंटिस जे I T I T I pass out जे आहेत त्यांना दहा हजार रुपये अप्रेंटिसशिप मिळेल, स्टायपेंड मिळेल आणि सत्तावन्न वॅकन्सीज आहेत. टोटल दोनशे बावन्न वॅकन्सीज राईट्समध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता याचं जे डेप्युटेशन आहे ते इंडियामध्ये कुठे केलं जाऊ शकतं. याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा आहे जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण पाहिला, हे तुमच्यापर्यंत आणण्याचा आणण्यामागचा हेतू असा आहे की दोन हजार वीस नंतर तुम्ही जर दोन हजार वीस नंतर वीसच्या नंतर जर तुम्ही ग्रॅज्युएट झाला असाल सतरा नोव्हेंबर दोन हजार वीस तर तुम्ही आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचा अनुभव नसेल, तुम्ही अप्रेंटिसशिप ऑलरेडी केलेली नसेल तर तुम्हाला अतिशय चांगली संधी इथं झालेली आहे. कारण कॅन्डिडेट्स not come अठरा वर्षापेक्षा जास्त वय असावं, apprenticeship training earlier or pursuing apprenticeship तुमचं झालेलं नसावं.
एका वर्षापेक्षा जास्त तुमचं जर अप्रेंटिसशिप झालेलं असेल, ट्रेनिंग झालं असेल तर तुम्ही क्वालिफाय करणार नाही. आणि इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते इंजिनिअरिंग किंवा नॉन इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा किंवा I T I हा सतरा नोव्हेंबर दोन हजार वीस नंतर झालेला असला पाहिजे. त्याच्या आधी झाला असाल तर ते उपलब्ध तुम्हाला ही इकडे ॲप्लिकेशन करता येणार नाही. इथे आपलं कोणतीही रिटन टेस्ट किंवा इंटरव्ह्यू घेतला जाणार नाही आहे. तुम्ही मिनिमम साठ टक्के तुमचे ॲग्रिगेट असतील आणि पन्नास टक्के कॅटेगरीमध्ये तर तुम्ही अप्लाय करू शकता. मेरिटनुसार तुम्हाला बोलवून पुढची जी प्रोसेस आहे ती सांगितली जाईल तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर. आणि इंटरव्ह्यू आणि कोणत्याही प्रकारचा टेस्ट नसल्यामुळे डायरेक्ट सिलेक्शन आपलं होऊ शकेल इकडे. त्यानंतर महत्त्वाचं, एका एका आपण एखादा एक उमेदवार एकाच पदासाठी अर्ज करू शकतो, मल्टिपल पदांसाठी अर्ज करता येणार नाही. इंजिनिअरिंगमध्ये Civil अठ्ठावीस, आर्किटेक्चर दोन, Electrical सदतीस, सिग्नल अँड टेलिकॉम चार, Mechanical एकतीस, केमिकल मेटलर्जिकल आठ अशा दोनशे द एकशे दहा जागा आहेत. नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटसाठी फायनान्समध्ये वीस, एच आरमध्ये सोळा, टोटल छत्तीस. डिप्लोमासाठी Civil अकरा, Electrical वीस, Mechanical पंधरा, केमिकल मेटलर्जिकल तीन अशा एकोणपन्नास total. I T I trade apprenticeship आहेत, अप्रेंटिस आहेत, Civil पाच, Mechanical तेवीस, Electrical अठ्ठावीस, अदर ट्रेड्स वन, टोटल सत्तावन्न अशा एकूण मिळून दोनशे बावन्न जागा उपलब्ध आहेत. याच्यामध्ये एलिजिबिलिटी आपण पाहिलेलं आहे. बाकी जी ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी प्रोसेस आहे ती पण त्यांनी दिलेली आहे. नॅट्स जो education dot gov dot in किंवा apprenticeship dot gov dot in या या वेब वेब पेजवर जाऊन तुम्हाला तिकडे लॉग इन करून रजिस्टर करून तिकडे ॲप्लिकेशन सबमिट करावं लागेल. अप्लाय करायच्या आधी ज्या काही तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट करायचे असतील ते सगळे तुम्ही तयार करून ठेवा. Essential qualification, C G P A, date of birth, I D proof, Aadhaar card किंवा ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे, कास्ट सर्टिफिकेट असेल तर, O B C, N C L category, E W S category, या सगळ्या डिटेल्स ज्या आहेत तुम्हाला पाच डिसेंबरपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट्स आहेत ते मॅक्सिमम साईज दहा एम बी असले पाहिजे. Single P D F file तुम्हाला स्कॅन करावी लागेल आणि ती तुम्हाला अटॅच करायची आहे. त्यानंतर या वर वर नमूद केलेल्या कागदपत्रांव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट्स तुम्हाला मागितलं जाणार नाही आहे. सिलेक्शन प्रोसेस त्यांनी दिलेली आहे. तिकडे इंटरव्ह्यू किंवा टेस्ट नसल्यामुळे डायरेक्ट तुमचा मेरिटवर मेरिटवर तुमचे जे ॲप्लिकेशन असतील त्यातल्या तुमचं जे अकॅडमिक क्वालिफिकेशन असेल किंवा अकॅडमिक परफॉर्मन्स असेल त्यानुसार तुमचं सिलेक्शन केलं जाईल. जनरल जनरल इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला वाचून कळतील. कम्युनिकेशन विथ राईट्स जे आहे ते apprenticeship dot at the rate RITES dot com या ईमेल I डीवर तुम्ही बाकीचे डिटेल्स तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मागू शकता. तर अशा प्रकारे ही पाच डिसेंबरपर्यंत आपल्याला अप्लाय अप्लाय करायचं आहे. हे तुमच्यापर्यंत आणण्याचं कारण असं की तुम्हाला जर दोन हजार वीस वीस नंतर तुम्ही सतरा नोव्हेंबर दोन हजार वीस नंतर तुम्ही ग्रॅज्युएट, डिप्लोमा किंवा I T I झालेला असाल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अनुभव नसेल आणि तुम्हाला तुम्ही कोणत्याही प्रकारचे अप्रेंटिसशिप केलेली नसेल तर तुम्हाला शंभर टक्के चांगली याच्यामध्ये एक्सपोजर मिळू शकतो. अप्रेंटिसशिपमध्ये पगार जरी त्या मानाने कमी असला चौदा, दहा आणि बारा, तरी पण तुम्हाला एका वर्षाचा अनुभव मिळाल्यानंतर शंभर टक्के तुमची जी मार्केटमधली पोझिशन, अनुभव जो आहे त्याचा तुम्हाला नक्की पुढे जॉब मिळण्यासाठी फायदा होईल आणि त्याचा तुमच्या करिअरच्या ग्रोथमध्ये सुद्धा खूप मोठा रोल, ऑब्व्हियसली राईट्स ही गव्हर्नमेंट कंपनी असल्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा नक्कीच मिळेल. अशा प्रकारे ही जी लिंक आहे मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. जाताना शेवटी पाच डिसेंबरच्या आधी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. व शेवटच्या क्षणाची वाट न पाहता इमिजिएटली अप्लाय करा, जेणेकरून तुमचे कॅन्डिडेटची उमेदवारी तिकडे नम तिकडे रजिस्टर केली जाईल. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त मुलांपर्यंत मराठीमध्ये लवकरात लवकर आणण्याचा आपला हेतू आहे, उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर करिअरमध्ये करिअर पहिला जॉब मिळाल्यानंतर पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये ज्या काही घडामोडी होत असतात त्याच्याबद्दल चर्चा पण आपण करत असतो, त्याचा पण तुम्हाला नक्की फायदा होईल. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही वॅकन्सी जरी डायरेक्टली तुम्हाला ॲप्लिकेबल नसेल तर तुमच्या आजूबाजूचे मित्रपरिवारातले, शेजारी पाजारी, सिनियर ज्युनियर जे कोणी असतील ज्यांना ते दोन हजार वीस नंतर त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे किंवा डिप्लोमा केलेला आहे किंवा I T I केलेला आहे पण अजून जॉब शोधतायत, अशा मुलांसाठी तुम्ही शंभर टक्के हा ही हे हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळेल आणि ते अप्लाय करू शकतील. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Comment, like, share. Thank you very much.